आपल्या शेत ठेवून तिथं मुक्काम करायचा. तिथं चार पाच दिवस जितके दिवस आहे तितके दिवस बसवायचं आणि तिथं मामाचा महाप्रसाद चालू असतो. पाहू शकता आता चारण्याकरता जात आहेत घेऊन. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी बाळूमामाच्या मेंढ्या आलेल्या आहेत. तर बघा नंबर बारा पालखी ही आहे. तुम्हाला पूर्ण मी दाखवितो मित्रांनो. तर खूप आज अशी गर्दी झालेली आहे आमच्या गावामध्ये आडगाव. बघूया आता इकडे बाळूमामाचे मेंढकरी सेवेकरता आलेले आहेत, त्यांची आपण थोडी मुलाखत घेऊ आणि तुम्हाला पूर्ण मी दाखविण्याचा प्रयत्न करेन. माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही दर्शन घेऊ शकता बाळू. बघा मित्रांनो, इथं समदे हे जे आहेत सेवेकरी आहेत बाळूमामाचे आणि मेंढ्या राखणारे आहेत. जय बाळूमामा.
जय बाळू.
तर तुम्ही कुठले मामा? तुम्ही
मी अहमदपुराकडला.
तुम्ही अहमदपुरा. काय बाळूमामाला काय नवस बोलले होते का?
हा, बोलत
हा, काय मग नवस पूर्ण केला?
हा, झाला की.
काय बोलला होता नवस?
काय नाही, घरी समाधान मिळावं म्हणून, सुखी समाधान.
सुख समाधान मिळावं म्हणून नवस बोलला होता मामाला.
हा, बोलला होता.
मग पूर्ण केला मामानं, म्हणून मेंढ्या राखायला आलेत.
हा, पूर्ण केला. हा, मेंढ्या राखायला.
आता किती दिवस मेंढ्या राखायचे बोलले होते?
आता बोलला होता, सव्वा महिना बोलला होता.
सव्वा महिना बोलला.
हा, पंधरा दिवसातच फरक पडला मला.
पंधरा दिवसात फरक. बघा सांगा मामा.
बोनवाड बळीराम बालाजी,
हां बरं. पोरं अहमदपूर का? बरं बरं.
अहमदपूर म्हणजे कुमठा गाव माझं, कुमठा.
हां हां कुमटा. बघा मित्रांनो, हे सम पूर्ण बाळूमामाच्या मेंढ्या आहेत आणि तुम्हाला पूर्ण दावण दाखवतो किती मेंढ्या आहेत ते. बघा पूर्ण आज आजचा पहिला दिवस आहे. काल आमच्या गावात आलेले आहेत. तर तुम्हाला हो का बघा इकडं खूप लांबून लांबून लोक दर्शनाकरता येतात. हो का, हे आमचं बाळूमामा मंदिर देवस्थान पाहू शकता तुम्ही आडगाव. तर इकडं आलेले आहेत. असे लांबून लांबून लोक दर्शनाकरता आमच्या गावी येतात आणि दर्शन घेऊन जातात. तर दर तुम्ही माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून का होईना दर्शन घेऊ शकता मित्रांनो. चला तर तुम्हाला पूर्ण मी बाळूमामाच्या मेंढ्या दाखवतो. हो का मित्रांनो, हे जे आहेत बाळूमामाच्या मेंढ्या आहेत. तर आपण मामा तुम्ही कुठले? तुम्ही लातूरचे.
आम्ही लातूरचे आहे.
बाळूमामाची मेंढ्याची सेवा करायला आलेत.
हो हो.
बरं, तुम्ही मेंढ्या मागं जाता का असे पिल्ले हे राखता?
पिल्ले बारके.
बारकाली पिल्ले. बरं, कशामुळे तुम्ही नवस बोलला होता?
नवत आपला म्हणजे आपली तब्येत चांगली राहो, आपणाला तलब कोणती लागू नये.
तब्येत चांगली राहावं, हां, व्यसन लागू नये.
हो हो.
बरं, मग फरक दाखवला का मामाने?
धावला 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 धावला.
म्हणजे चमत्कार दाखवला. बरं, मग तुमच्या घरातले आता सुख समृद्धी
मी हो हो तीन वर्ष होते मला.
म्हणजे सेवा करून म्हणजे दरवर्षी येत आहे का असं कंटिन्यूच
हो हो. नाही नाही, एक ह्याला झालेलं तीन वर्ष झाले.
सेवेला?
एकदा आल्यावर पुन्हा नाही गेलो.
गावाकडे गेलोच नाही.
नाही नाही.
बघा मित्रांनो, पाहू शकता तुम्ही मामा
आम्ही तिकडे लातूर.
लातूरकडलेच आहात. मामाला नवस बोलला होता.
नवस बोललो.
तो पाण्याचा बोरचा.
काय म्हणून नवस बोलला होता?
पाणी लागावं म्हणून मामाचा भंडार नेऊन पाणी बोर पाडलो, पाणी लागलं.
हां, मामाचा भंडारा तुम्ही घेऊन गेला आणि तिथं जिथं बोर पाडायचं तिथं टाकून जर म्हणला की मामा तुम्ही जर सत्यवान असाल तर पाणी लागावं म्हणून पाणी लागलं.
पाणी लाग.
बघा मित्रांनो, असे काही मामाचे खूप चमत्कार आहेत मित्रांनो. असं आपल्या ज्या मनात जर भाव आहे ते जर आपण घेऊन काही मामाचा भंडारा म्हणा की आपण भंडारा जरी खाला तरी मामाच्या आपल्या अंगातले जे रोग आहेत ते कमी करणार आहे.
जाते.
मामाचे असे चमत्कार आहेत मित्रांनो. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती खरंच नवीन असाल तर आपल्या चॅनलला भेट द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा. आम्ही इकडे तुम्हाला दाखवतो अजून बाळूमामाचे हो का लांबून लांबून दर्शनाकरता येत आहेत गाड्यावरती, पाहू शकता इकडं. आणि तुम्हाला पूर्ण दरबार दाखवण्याचा मी प्रयत्न करेन. बघा मित्रांनो, ते बाळूमामाचं बोकड आहेत. बघा हे समदे मा मामाच्या मेंढ्या आहेत, पाहू शकता. आज आडगाव नगरीमध्ये खूप आनंदी उत्साह साजरा झालेला आहे. ईश्वर तेची संत, संत ईश्वरांची मूर्त, संत दयाळू तो तटस्थ भविकासी असे बाळूमामाचे मन आहे मित्रांनो. आणि तुम्ही जर माझं खरंच पाहू शकता मित्रांनो, आम्ही तुम्ही तुम्हाला समजा आज पलीकडे दाखवतो. छोटे पिल्ले आहेत, हो का बघा बोकड कसं आहे हे
चमत्कारी भेंडी एखादी नाही का, कान गिन पाय.
बघा मित्रांनो. ह्याच्यात कसे आहेत मामाच्या मेंढ्या, हो का पाहू शकता मित्रांनो. तुम्ही पूर्ण बघितलं तर बघा किती लांबवर मेंढ्याचं कळप आहे बघा, ति तिकडं पाहू शकता तुम्ही. पालखी आहे आणि तिकडं मंदिर आहे. खूप असं दर्शनाकरता मंडळी आलेले आहेत. आता दर्शन करून मेंढरं चारण्याकरता घेऊन जा जात आहेत, ते तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा मित्रांनो. आपण तिकडे जाऊया आता, कारण की त्यांना महाप्रसाद मेंढकऱ्यांनी घेतलेला आहे, सेवेकऱ्यांनी, आणि ते सेवा करण्यासाठी आलेले जे आहेत आता मेंढरं चारण्याकरता म्हणजे मेंढ्या म्हणजे बाळूमामाच्या मेंढ्या चारण्याकरता घेऊन जात आहेत. ते तुम्हाला तिकडे जाऊन आपण दाख बघूया. तर तर मग हो का बघा मित्रांनो, छोटे छोटे समधी हे पिल्ले आहेत. तिथं हे छोटं त्यांचं जाळं केलेलं आहे आणि ह्या जाळ्यामध्ये हे वागर म्हणजे दाळ जाळ्यामध्ये लावून ठेवलेले आहेत, कुठं जाऊ नये म्हणून, बाहेर निघू नये म्हणून. आणि तिकडं आता बघा मित्रांनो, चारण्याकरता घेऊन जात आहेत. बघा ते सेवेकरी जे आहेत नवस बोललेले आहेत, त्यांनी नवस पूर्ण केल्यामुळे त्यांना बोललं तितके दिवस मेंढ्याचा अजून हे पण घेऊन जाणार आहेत. हो का तिकडं घेऊन जात आहेत बाकीचे चौका त्या साईडला. मित्रांनो, बाळूमामाची जर खरंच मनातून जर भावना जर असेल आणि मनातून जर आपण बोलला नवस तर मामा पूर्ण करतात. हो का आता हे घेऊन जाण्यासाठी सोडत आहेत.
हो का बोलत आहेत मेंढराला आता चारण्याकरता घेऊन जात आहेत बघा, पाहू शकता मित्रांनो. कुठले मामा तुम्ही? चाटोरी. नवस बोलला होता का? असं सेवे करता दोन दिवसाकरता? बघा मित्रांनो, पाहू शकता घेऊन आता चारण्याकरता जात आहेत बघा. प्रत्येकाने आपापले सोडलेले आहेत हे मेंढरं आणि जाते त्याचे वाघ असे दिलेले असते जाळे चौका घेऊन जाण्याकरता आता निघाले. ती एक गेलेला आहे कळप पुढे, तर चौकात पार चौका तिकडे दिसतंय त्या घराकडे गेलाय. चौका ह्या साईडला आहे आणि ह्या चौका ह्या हो का हे कळप जात आहेत आता खाण्याकरता घेऊन. तर बघा मित्रांनो, तिकडे पण पलीकडून पण जात आहेत. बाळूमामाच्या नावानं चांग भलं ह्यांना दर्शन घ्या तुम्ही आणि बोला बोला बाळूमामाच्या नावानं एक कमेंट करा आणि लाईक करा. दाखवले चमत्कार खूप असे मामाचे चमत्कार आहेत मित्रांनो. बघा पाहू शकता तुम्ही. बघा दाव ह्याच्यातले घेऊन गेले चारण्याकरता, पाहू शकता इकडं आहेत त्यांचं आतरण पांघरण ते जे सेवेकरी आहेत त्यांचं आहे इकडं गबाळ त्यांचं साईडला. आणि इथं ते पाहू शकता ते झाकून ठेवलेलं आहे. आता गेले चारण्याकरता. महाप्रसाद तिकडं चालू आहे चौका पाहू शकता तिकडे टँकर, तिकडं त्यांचे पिल्ले हे न्यायचे आहे. बघा हे इथले किती आहेत मेंढ्या होत्या बघा मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. खरं तर मामाचा संसार खूप मोठा असतो, तुम्ही बघितला. आणि तुम्हाला इकडं दाखवितो आता मित्रांनो, ह्या छोटे छोटे जे पिल्ले आहेत त्यांना खाण्याकरता हे दावण छोटीशी आहे, तुम्हाला दाखवितो की म्हणजे त्यांना आपल्या ट्रॉलीमध्ये सुद्धा उचलून नेता येते असे आहेत दावण बघा. हो का ह्याच्यात गुळी हे टाकायचं आणि काय असेल ते खाऊ घालायचं, मका हे असं टाकून त्या पिल्ल्याला छोट्या छोट्या खाऊ घालायचं असं आहे. पाहू शकता मित्रांनो इकडं शे बघा नंबर बारा पालखी आहे मित्रांनो. स्पेशल पिल्यासाठी ट्रॉली केलेली आहे बघा, दोन मजली आहे. मध्ये काय कुत्रा आहे का? हो का छोटंसं पिल्लू आहे कुत्र्याचं. आणि हे दोन मजली ट्रॉली बनवलेली आहे, कारण छोटे छोटे जे पिल्ले आहेत ह्याच्यात टाकायचे आणि वरल्या ह्या कप्प्यात टाकून घेऊन जायचं दुसऱ्या गावी. आणि तिथं झाडापाशी सोय केलेली आहे पाहू शकता. आणि छोटे छोटे पिल्ले आहेत बघा, हे ह्याला कुठं खाता येत नाही, लांबवर नेता येत नाही, म्हणून तिथं चिचच हो का हे चिचचं झाड आहे, झाडाखाली हो का आपलं मध्ये मस्त ठेवलेत वाघूरमध्ये वाघूर बांधून असं ठेवलेलं आहे. खाण्यासाठी चारा कापूस लटकवलेला आहे फाटे, पाहू शकता मित्रांनो. मा मामा तुमचं मला पूर्ण नाव सांगा.
महादेव विश्वनाथ देवकते.
बरं, तुम्ही मामाला काही नवस बोलला होता का?
असंच उगाच सेवा करण्यासाठी
सेवा करण्याकरता आला हो तुम्ही. बरं बरं, मग किती दिवस असं आपल्या मनावर?
आपल्या मनावर.
हां बरं. बघा मित्रांनो, सेवा हा नुसतं मा तर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला मित्रांनो. बघा हे जे आहे इथला ह्या आमच्या आडगाव नगरीमधला हे बाळूमामाचा घोडा आहे आणि पालखीतला जे आहे घोडा ते तुम्हाला दाखवतो. कंटिन्यू करा व्हिडिओ. चला घोड्याचं दर्शन घ्या मामा, तुम्ही मामाच्या घोड्याचं दर्शन घ्या मित्रांनो. चला मी पण दर्शन घेतलेलं आहे, तुम्ही पण दर्शन घ्या. हो का, हे जे आहे आमचं गावातील बाळूमामा मंदिर देवस्थान आडगाव पाहू शकता, दर्शन घ्या मित्रांनो. बाळूमामाच्या नावानं चांग भलं कमेंट करा. आणि आपण आता पालखीतला बघा नंबर बारा पालखीतला घोडा बघणार आहोत आणि तिथली पालखी बघणार आहोत आणि त्या तुम्ही पण दर्शन घ्या. हो का, श्री संत बाळूमामा मंदिर आडगाव, तालुका पालम, जिल्हा परभणी, पोस्ट चाटोरी. बघा तोरण बांधलेलं आहे आणि इकडं बसलेले आहेत. बघा बाळूमामाच्या नावानं चांग भलं आहेत. महिला मंडळ दर्शनाकरता येऊन दर्शन घेतलेलं आहे त्यांनी. आणि बारा नंबर आपण पालखी बघणार आहोत. बघा ही पालखी तर बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मामा मला ही पालखी अगोदर कोणत्या गावी होती?
पोस्ट वाढला होती पोस्ट.
कोष्टवाडीला. बघा मित्रांनो, कोष्टवाडी गावाहून ते आडगाव नगरीमध्ये काल आमच्या गावामध्ये पालखी दर्शन घ्या, मा मामाचं दर्शन घ्या आणि बाळूमामाच्या नावानं चांग भलं कमेंट करा. पाहू शकता मित्रांनो बाळूमामाच्या नावानं. बघा मित्रांनो, हे जे आहे बाळूमामाचा घोडा आहे, हे पालखीतला घोडा आहे आणि हे पण पालखीतलाच घोडा आहे पाहू शकता, पण हे अलग आहे. हे पाहू शकता तुम्ही, खायला त्याला टाकलेलं आहे, कसं आहे बघा. बाळूमामा आलो चरण तुमच्या पाया, बाळूमामा.